मित्रो, वर्तमान काळावर भूतकाळाला स्वार होऊ देऊ नका. तुमचं वर्तमान हे तुमच्या ताब्यात ठेवा. तुम्ही जर भूतकाळात डोकावत राहिलात सातत्यानं तर वर्तमान काळामध्ये तुम्हाला भव्य दिव्य यश संपादन करता येत नाही. त्यामुळं भूतकाळापासून बोध घ्या, भूतकाळापासून प्रेरणा घ्या, भूतकाळातला ज्ञानाचा उपयोग करा, परंतु भूतकाळात घडून गेलेल्या तुम्हाला न पटणाऱ्या घटनांमध्ये तुम्ही गुंतून जर राहिलात तर आयुष्याचा गाडा गतीनं पुढं जाणार नाही. जसा चिखलात गुं चिखलात रुतून बसलेला रथ पुढं जात नाही गतीनं, तसं जी माणसं भूतकाळात गुंतून राहतात, भूतकाळाच्या चिखलामध्ये फसलेली आहेत, अशा माणसांचा वर्तमान आणि भविष्यकाळी फारसा उज्ज्वल राहत नाही. असं कोणाच्या वाट्याला येऊ नये यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर मग तर भूतकाळातून बाहेर येण्यासाठी काय करायचं, यासाठी तुम्ही आता वर्तमानामध्ये आवडीच्या क्षेत्रातलं एखादं ध्येय तुम्ही ठरवा आणि त्या ध्येयावर विलक्षण प्रेम करा. त्या ध्येयाचे फायदे समजून घ्या, त्या ध्येयप्राप्तीचे फायदे समजून घ्या आणि त्याच्यामध्ये कार्यमग्न व्हा. कारण जिथं मनाला फोकस केलं ना, मग मनाला जिथं रमवलं तिथं रमू शकते, फक्त त्याला सातत्यानं सराव, सरावानं राव बनता येते. सातत्यानं म मला माहीत आहे तुमचं मन भूतकाळाकडे थोडं जात राहील, तुम्ही न चिडता, न संतापता, न त्रागा करता, न वैतागता त्याला परत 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 वर्तमानामध्ये जे तुम्ही आता ध्येय ठरवलेले आहे त्या ध्येयाचे फायदे समजून देऊन त्या ध्येयप्राप्तीसाठी आवश्यक असणाऱ्या कृती आणि उक्तीमध्ये तुमचं मन रममाण करा.
मग हळूहळू हळूहळू हळू तुमचं मन वर्तमानात रमायला लागेल. आणि एकदा वर्तमानात रमायला सुरू झालं की त्याचा जो ओघ आणि ओढ होती, म्हणजेच एक प्रकारची ही ओढ एक कुत्तर ओढच आहे, यामुळे त्रासदायकच होतं ते, ते हळूहळू हळूहळू कमी होऊन जाईल. यशाचा एक नकाशा तयार करा तुम्ही आणि त्यासाठीच्या काय पायऱ्या आहेत, कशा पद्धतीने त्या यशाच्या शिखरापर्यंत तुम्ही जाणार आहात हे देखील ठरवून टाका. आणि तुमच्या यशाचा नकाशा तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि तुम्ही टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं पुढे जात आहात, कुठपर्यंत पोहोचत आहात हे रोज पाहत चला. आणि त्या प्रत्येक पाऊल तुमचं ध्येयाच्या दिशेनं चाललेलं आहे असं स्वतःला सांगा. तशी कृती आणि उक्ती त्या दिशेनं करा, त्याच्यामध्ये रममाण व्हा. या ध्येयाच्या दिशेनं तुम्हाला प्रेरणा देणारी, प्रोत्साहन देणारी माणसांच्या सहवासात राहा, त्यांच्या सहवासात जा, त्यांचं मार्गदर्शन घ्या. ही खूप महत्त्वाची गोष्ट. नव्या नवं विश्व निर्माण करायचं असेल तर नव्या कृती, नवे नव्या उक्ती, नवी संगत तुम्हाला आवश्यक ठरत असते. त्यामुळं या नवेपणाचा ध्यास तुम्हाला घ्यावा लागेल. नव्या कृती, नव्या उक्ती, नवी संगत ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. म्हणजे जुनं हळूहळू तुम्ही विसरू शकाल. यशाचा हा नकाशा तयार करत असताना तुम्हाला मनाची खूप तयारी करावी लागेल, मनावर खूप काम करावं लागेल तुम्हाला. कारण तुम्ही जितकं मनाला मनावर संस्कार कराल ते संस्कार तुमचे वाचनातून वाढतील, तुम्ही स्वयंसूचनातून वाढतील, इतरांच्या तुमच्या ध्येयाच्या क्षेत्रातील माणसांच्या मार्गदर्शनाने वाढतील. तर आता स्वयंसूचना काय द्यायच्या? तर तुम्ही स्वयंसूचना हे द्या, माझं प्रत्येक पाऊल ध्येयाच्या दिशेने पडत आहे, मी प्रत्येक पावलामुळे ध्येयाच्या जवळजवळ जात आहे, मी ध्येय प्राप्त करत आहे. हे ध्येय प्राप्त केल्यामुळे माझ्या जीवनामध्ये अशा असे बदल घडणार आहेत. सन्मान आणि सन्मान, मान, सन्मान, धन हे कसं प्राप्त होणार आहे हे सुद्धा तुमच्या मनाला सांगत जा. आणि त्यातून तुम्ही स्वतःला दुबळं समजू नका. तुमच्यामधल्या सुप्त शक्तीला जागृत करा आणि ते सुप्त शक्तीला जागृत करण्यासाठी स्वयंसूचना, सेल्फ टॉक इंग्रजीमध्ये म्हणतात, ती खूप उपकारक ठरतात. तुमच्यातले क्षमता, तुमच्यातलं कौशल्य, तुमच्यातले शहाणपण जागवा आणि स्वतःला सांगा की मी हे ध्येय प्राप्त करणार आहे आणि मी दिवसेंदिवस कार्यमग्न होत आहे, मी एकाग्र होत आहे, दिवसेंदिवस माझा आत्मविश्वास वाढत आहे, असं तुम्ही त्या मनाला सांगा आणि मग हळूहळू हळू वर्तमानामध्ये मग्न होतं. लिव्ह इन प्रेझेंट ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी तुम्ही ध्यानधारणा, प्राणायाम, योगासन ह्याही गोष्टी करा. सकारात्मक विचाराची ग्रंथ ग्रंथाचं वाचन करा. सकारात्मक विचाराच्या ग्रंथ वाचा. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून अनुकूल परिस्थिती निर्माण केलेल्या व्यक्तींचे चरित्र आणि आत्मचरित्रही तुम्हाला खूप मोठी प्रेरणा देऊ शकतात. तुमचं दुःख अपेक्षाही कितीतरी मोठी दुःख माणसानं सहन केलेत, किती मोठे आघात सहन केलेत, त्या आघाताला, दुःखाला, वेदनेला, अपमानाला, धोके बाजांना बाजूला सारून, या सगळ्या काळ्या बाजूला बाजूला सारून आपली पांढरी शुभ्र बाजू अनेकांनी तयार केलेली आहे. त्यांचे चरित्र आणि आत्मचरित्र तुम्ही वाचत गेलात तर तुम्ही हळूहळू हळूहळू भूतकाळातून वर्तमान काळात याल आणि उज्ज्वल भविष्यावर, उज्ज्वल भविष्य कसं उज्ज्वल असेल याचंही चित्र तुम्ही डोळ्यासमोर ठेवा. कारण कधी कधी तुम्हाला जे माणसं भूतकाळामध्ये रममाण होतात ना, त्यांना असं वाटायला की आपलं भविष्य अंधारमय आहे असं वाटायला लागते. भविष्य अंधारमय वाटायला लागते. ज्यांना भविष्य अंधारमय वाटायला लागते, वर्तमान प्रतिकूल वाटायला लागतो, ती माणसं भूतकाळातच रममाण होतात. भूतकाळातल्याच वेदनेमध्ये, भूतकाळातल्याच आठवणीमध्ये ते मग्न होत राहतात. म्हणून वर्तमान कार्यमग्न आहे, यशाच्या दिशेनं जाणार आहे आणि भविष्यकाळ उज्ज्वल आहे, हे चित्र तुम्ही सातत्यानं डोळ्यासमोर आणा. आणि सकारात्मक बोलणारी माणसं, प्रेरणा देणारी माणसं, प्रोत्साहन देणारी माणसं याच्याच यांच्या सहवासात जा. निगेटिव्ह, नकारात्मक या गोष्टीपासून, या लोकांपासूनही थोडं दूर राहा. त्यांना न भेटले तर नमस्कार करा, रामराम करा, जे काय करता ते करा. तर परंतु तुम्हाला सातत्यानं या सगळ्या साधनेमध्ये राहावं लागेल.
सातत्यानं त्या सातत्यानं प्रयत्न करत गेलात की यश, जसं यशाची एकदा गोडी लागायला लागली ना तुम्हाला, की तुम्हाला सांगतो की मग मग त्या कृती आणि यशासाठी कराव्या लागणाऱ्या कृती आणि उक्तीमध्येली गोडी लागायला लागते. आणि मग त्या गोडीमध्ये माणूस गुंग झाला की मग बा बाकीच्या गोष्टी फारशा आठवत नाही. आणि हाही आग्रह धरू नका, हाही आग्रह धरू नका की मला भूतकाळातल्या आठवणी येऊच नाहीत, येऊच नाही. आलं की तुमचा मूड खराब होता होऊ देऊ नका. आले तर येऊ दे, गेले तर जाऊ दे, अशा पद्धतीची एक भावना ठेवा. त्याच्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ नका. ठीक आहे. आणि त्या अशा वेळी तुम्हाला ध्यानधारणा ही खूप तुम्हाला उपकारक गोष्ट ठरणार आहे या गोष्टीसाठी. विपश्यना करा, ज्या यो ध्यान साधनाचे शिबिरं करा तुम्ही काही, त्याच्यातून तुम्ही खूप बाहेर येऊ शकता. तर या सगळ्या गोष्टीच्या तयारीतून तुमचा भूतकाळ विसरण्यासाठी वर्तमानात मग्न राहणं, भविष्याचा वेध घेणं ही खूप गोष्ट गरजेची असते. आणि आयुष्य ही प्रत्येकाच्याच वाट्याला खाचखळगे, चढउतार, मान अपमान ह्या सगळ्या गोष्टी येतात, ते तुमच्याच वाट्याला आलेल्या आहेत. असा एक जे काही विचार करता तो एक तो विचार योग्य नाही. सगळ्यांच्याच वाट्याला, कोणाच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्याच वाटेवर फुलं नसतात, काटे पण असतात, कोणालाच पाळणे नसतात, लक्षात ठेवा. तर त्यामुळं जीवन हे असं संमिश्र आहे. अगदी काही जणांना जीवनाबद्दलच्या ज्या अपेक्षा आहेत तुमच्या, ते एकदम आपलं सरळ सोपं सगळं यशस्वी सन्मानजनक पूर्ण पूर्ण असं जबर, दुसरं काहीच नको जीवनात, असं सगळं वाटायला लागतं. ही ही जी अपेक्षा करताय जीवनापासून हीच मुळात चुकीची आहे तुमची. असं कोणी म्हणून तुम्हाला म्हटलं ना, चरित्र आणि आत्मचरित्र वाचा, जीवन समजून घ्या लोकांचं, कोण कोणत्याही महापुरुषांचे बघा, त्यांच्या जीवनामध्ये ह्या सगळ्या घटना आलेल्या आहेत, तुमच्यापेक्षाही भयानक आलेल्या आहेत, त्यावर त्यांना मात करावी लागलेली आहे. त्यामुळं तुम्ही तुमचंच दुःख मोठं समजून त्या दुःखामध्ये मग्न न राहता तुम्ही नव्या ध्येयासाठी, नव्या जीवनासाठी, पुन्हा यशासाठी सिद्ध व्हा, नवं विश्व निर्माण करा. माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.